Virus Pune. मूळ स्वीडिश कथा Daniel Åberg. Marathi भावानुवाद निरंजन मेढेकर. भाग 9. दिव्या ट्रकच्या टपावर आडवी झाली असली तरी तिचं सगळं लक्ष त्या दोन बंदूकधाऱ्यांकडे होतं. त्यांनी कार पार्किंगचा रस्ता ओलांडला, मग काही वेळ ते कुठल्या तरी गाडीच्या मागे दिसेनासे झाले आणि मग ते परत तिला गोदामाच्या दाराशी दिसले. ते दोघंही तिच्याच दिशेने येत आहेत याबद्दल तिच्या मनात आता कोणतीच शंका नव्हती. त्या दोघांपैकी ज्याच्या हातात पिस्तूल होतं त्याच्याकडे नीट निरखून बघितल्यावर दिव्याला जाणवलं की ती बाई आहे. गोदामाच्या एंट्रीपाशी थांबून ती त्या दुसऱ्या धिप्पाड माणसाला काहीतरी इन्स्ट्रक्शन्स देत होती. तोही तिच्याकडे बघून नंदी बैलासारखा मान हलवत होता. त्या दोघांच्या बॉडी लँग्वेजवरून हुद्द्यानं ती त्याच्यापेक्षा वरची आहे असं वाटत होतं. ते दोघंही आतमध्ये पाऊल टाकणार इतक्यात दिव्याला एक कार स्पीडने येत असल्याचा आवाज आला. सुरुवातीला त्यांचं कदाचित त्याकडे लक्ष नव्हतं, पण मग ते दोघंही एकाच क्षणी थांबले. ते पटकन वळून रस्त्यावर गेले आणि त्या बाईनं नेहमीची सवय असल्यासारखं तिची पिस्तूल ताणून धरली. त्या माणसानंही त्याची मोठी गन उचलून धरली खरी, पण तो काहीसा भंजाळल्यासारखा वाटत होता. दिव्याला दिसलं की गोल्डन रंगाची कुठली तरी कार जोरात गेली तेव्हा कारच्या दिशेनं पिस्तूल रोखून धरलेली ती बाई थोडक्यात वाचली. ती बाई बाजूला व्हायच्या नादात रस्त्याच्या डाव्या बाजूला पडली आणि त्याबरोबर तिच्या हातातलं पिस्तूलही पडलं. पण त्या माणसानं बाजूला जाण्यासाठी पाऊल उचलण्याच्या आधीच त्या कारनं त्याला उडवलं. ती कार इतकी जोरात होती की ती आपल्यासोबत त्या माणसाला काही अंतर फरफटत घेऊन गेली. दिव्याला त्याच क्षणी जाणवलं की ही तर त्या शोरूम बाहेरचीच होंडा सिटी आहे, जिची किल्ली तिला सापडली होती. पण तोवर ती कार निघूनही गेली होती. काही अंतरावर कारसोबत फरफटत गेलेला तो माणूस फुटपाथवर फेकला गेला. दिव्याला इतक्या लांबूनही तो पडल्याचा आवाज ऐकू आला. आपल्यासोबतच्या माणसाला अचानक कुठली तरी कार उडवून गेल्यानं त्या बाईला एक क्षण काय करावं तेच कळेना. शेवटी ती कार ज्या दिशेनं गेलीये तिकडे ती बघायला लागली. ती कार 100 मीटर पुढे जाऊन थांबली होती, पण तिचं इंजिन सुरूच होतं. नेहा प्लीज थांबू नकोस, प्लीज नेहा थांबू नकोस, त्या बाईकडे गन आहे, दिव्या स्वतःशी पुटपुटली. इतका वेळ कारकडे बघत उभ्या असलेल्या त्या बाईनंही कदाचित दिव्याच्या मनातले विचार वाचले आणि शेजारी फुटपाथवर पडलेली आपली पिस्तूल उचलत तिनं परत एकदा कारच्या दिशेनं नेम धरला. दिव्याला त्या ट्रकच्या टपावरून नीट काही दिसत नसलं.
Sample complete. Ready to continue?